नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. International human rights organisation व डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामीण रुग्णालय Pachora येथे मोफत मानसोपचार व व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे आयोजन सुरेश पांडुरंग पाटील यांनी केले होते. प्रमुख अतिथी मच्छिंद्र जाधव, विपिन सोनवणे, प्रशांत मांडोळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश टाक, डॉक्टर संजय माळी, दत्तू पाटील, समाजसेवक अलीराजा खान. शिबिरात डॉक्टर विलास चव्हाण, डॉक्टर विकास गाय समुद्रे, डॉक्टर गौरी ठाकूर, डॉक्टर आदिती वैराळकर यांनी तपासणी करत औषधी दिली. शिबिरात मोठ्या संख्येने रुग्णांनी लाभ घेतला.
एक फेब्रुवारी रोजी इंटरनॅशनल ह्युमन राईट आणि संकल्प व्यसनमुक्ती केंद्र जळगाव गोदावरी फाउंडेशनतर्फे इथं रोगनिदान शिबिराचे आयोजन केलेले होते. या शिबिरामध्ये अ, म मानसोपचार, मनोरुग्ण, फीट, अ, चक्कर येणे या अ, विषयावर तज्ज्ञ डॉक्टर आलेले होते गोदावरी फाउंडेशनचे. त्यांनी सर्व पेशंटांना तपासलं, त्या पद्धतीनं त्यांना मोफत औषधी वाटप करण्यात आली. तसेच व्यसनमुक्ती जे आहेत, दारू, सिगरेट, गांजा, अफीम, चरस जे ओढतात त्यांना वे त्याच्यापासून परावृत्त केलेलं आहे, त्यांनाही इथं मोफत गोळ्या दिल्या जातील. आ- आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म मच्छिंद्र बावळू जाधव हे प्रमुख अतिथी होते आणि या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून इंटरनॅशनल ह्युमन राईट्सचे जनरल सेक्रेटरी सुरेश पांडुरंग पाटील हे ह्या कार्यक्रमाचे आयोजक होते. या कार्यक्रमाला सहकार्य मधू पाटील, प्रशांत मांडोळे, अ, अ, विपिन सोनवणे, अली राजा यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं.